भाऊ पाटील उर्फ चौंडू पाटील. आज कित्येक वर्ष सरकारी दरबारी मी न्याय मागतो, पण प्रत्येक टायमाला मला वेगवेगळं सांगून माझी दिशाभूल केली जाते. आज मी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. माझी प्रमुख मागणी, ज्यावेळी मी माझी कैफियत प्रत्येक तारखेला येऊन मांडलेली होती म्हात्रे तहसीलदार साहेब असताना, त्यांच्यानी आपल्या ह्याच्यात मला प्रत्येक तारखेला हजर असताना गैरहजर दाखवून माझ्या गैरहजेरीमध्ये दोन निर्णय दिलेला आहे आणि फाईल बंद केलेली आहे. ती मला माझं नुकसान कधीच भरून येणार न येणारे अशी नुकसान केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यानी ते फाईल परत सुरू करून ती माझी जाब जबाब घेऊन ती केस चालू करावी, ही माझी त्यांच्याकडे मागणी आहे. आपल्या घराचं सांडपाणी माझ्या घरावरती सोडलेलं होतं त्या संदर्भात व प्रत्येक ठिकाणी आमच्या आईवडिलांच्या हयातीतल्या जमिनीमध्ये आपण एकटाच वहिवाट करतो आणि आम्हाला तिथे अटकाव करतो व घर माझ्या घराभोवती संपूर्ण दुर्गंधीचं पाणी सोडलं जातं. अनेक तऱ्हेने मला त्रास दिला जातो. मी तहसीलदारांकडे कंप्लेंट केली म्हणून मला मारहाण झालेली आहे. असं असताना हे शासन माझी म्हणणं ऐकायच्या अगोदर केस फाईल बंद करतं. त्याच्यामुळे मला परत वारंवार उपोषणाला बसण्याची वेळ येते. आज माझी प्रामुख्याने मागणी आहे तीच फाईल परत चालू करून नव्याने केस चालू करून माझे जबाब घेऊन ती परत सुरू करावी व घरकुल जे बांधलेलं आहे ते कुठे आहे बांधलं ते दावा दाखवावं, नाहीतर ते घरकुलासंदर्भात योग्य ती कारवाई करावी आणि त्या घरकुल जर बांधलेलं नसेल तर ते घरकुलाला एक गुंठा शासनाने जमीन दिलेली तो पण कॅन्सल करून टाकावा, अशी माझी आईच्या नावे घरकुल जे बांधलेलं आहे ते बांधलेलं नसेल तर शासनाची फसवणूक झालेली आहे, तो एक गुंठासुद्धा कॅन्सल करून टाकावा, टाकण्यात यावा आणि ते घरकुलचे पैसे रिकव्हरी करून घ्यावे. हां, ही माझी प्रमुख मागणी आहे.